नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे बाजी. तेवीस वर्षांचा बाजी जगाला समजून घेत पुढे जात होता आणि तुटलेपणाचं एक एक अनुभव त्याच्या गाठीशी होता. त्या दिवशी मात्र बाजी पुरता हारल्यासारखा झाला होता, नव्हे भांबावूनच गेलेला होता. वडिलांची काठी असलेला हा बाजी आज स्वतः कुठल्या तरी आधाराच्या शोधात होता. त्याचा ईश्वरावर विश्वास होता, पण तो ज्यांची काठी बनलेला होता ती काठी आता त्याच्यासोबत नाही या कल्पनेनं तो पुरता हादरून गेलेला होता. शब्दशः नखशिखांत तो हादरलेला होता. त्यानं पितृछत्र हरवलेलं होतं. आता पुढं करायचं काय आयुष्यात, असे अनेक प्रश्न त्याच्यासमोर होते. जेमतेम नोकरी, व्यवसाय असं काहीतरी करून आपल्या आईचं आणि आपलं पोट भरायचं आणि उदरनिर्वाह करायचा, हे प्रश्न लगेचच त्याच्या भोवती घोंगावत होते. समोर वडिलांचं पार्थिव होतं, डोळ्यात अश्रू आणि मनात एक वेगळीच खिन्नता आणि प्रचंड दुःख, अशा अशा भावनांनी तो पुरता हादरलेला होता. मित्रपरिवार, नातेवाईक त्याला सावरण्याचा प्रयत्न करत होते, पण तो तो वडिलांच्या आठवणीत रमून गेलेला होता. आता या गोष्टीला दहा दिवस लोटलेले होते. गंगेवर वडिलांना शेवटचा निरोप देत असताना तो कोरड्या पात्राकडे बघत होता.
वडिलांसाठी शेवटचा विधी करत असताना पाण्याचा शोध हा त्याच्यासाठी आवश्यक होता. कुठंतरी वाळूमध्ये हातानंच खोदून त्यानं पाणी काढलं आणि त्या पाण्यावर पुढ पुढचे विधी पार पडले. कडक उन्हाळा आणि त्यात बाजी वडिलांना शेवटचा निरोप देत होता. निरोप दिल्यानंतर तो घरी परतला. पुढचे काही दिवस हे या विधीमध्ये पार पडले आणि बाजी पुन्हा आपल्या वडिलांच्या आठवणीत रमत होता. त्याची भावंड त्याला पुन्हा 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 आता भूतकाळ सोडून वर्तमानात राहा असं सांगत होते, पण बाजी भूतकाळातून बाहेर येत नव्हता. त्यांनाही बाजीची चिंता होतीच होती. बाजी दुःखातून बाहेर पडावा यासाठी त्यांची असलेली तळमळ चाललेली होती. अचानक बाजीच्या हाती वडिलांची काठी लागली आणि तो काठीकडे बघतच राहिला. आता बाबा राहिले नाहीत ही कल्पनाच त्याला सहन होत नव्हती. आता माझं होणार तरी कसं, हेच प्रश्न तो दिवस रात्र आपल्या मनात धरून बसलेला होता. असेच आठ दिवस निघून गेले. एके दिवशी पहाटेच उठलेला बाजी स्वतः स्वतःशी संवाद साधत होता. पहाटेचा गार वारा त्याच्या अंगाशी खेळत होता. तसं तसं त्याला जाणवत होतं की आयुष्य कुणासाठी थांबत नसतं आणि आपणही मुळीच थांबायचं नाही. आयुष्यावर प्रेम करत त्याच्या संगतीनं आणि त्याच्या सोबतीनं चालायचं. आयुष्य हाच आपला आधार, तोच खरा शाश्वत आधार. त्यामुळं खचायचं नाही. कुटुंब पुन्हा नव्यानं उभं करायचं, उभं राहायचं नव्हे आता धावायचं. वडिलांनी दिलेले संस्कार, त्यांची शिकवण, त्यांचा अनुभव, या सगळ्या गोष्टी आपल्या गाठीशी आहेतच. त्याच्यामुळं त्या शिदोरीवर आपण आता पुढची आपलं पुढचं आयुष्य आपण आनंदानं आणि प्रगतीच्या मार्गानं पुढं पुढं नेत जायचं. तो आईजवळ आला, आईच्या कुशीत शिरला आणि आईला म्हणाला, आई तुझा हा बाजी आता बघ आयुष्याची बाजी जिंकतो की नाही बघ.
आई त्याच्या डोळ्यात पाहत होती. वाह वा बेटा वाह, माझ्या मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. मी तुला एवढ्या दिवसात काहीच बोलले नाही, पण तूच समजून घेतलंस हे फार बरं केलं. अरे तुझ्या रक्तातच आहे, लढायचं, रडायचं नाहीच आहे. तुझे वडील कधी रडले का? नाही, मुळीच नाही. ते करारी होते. आपल्या स्वभावाचे अगदी शब्दाला पक्के असलेले, बाणेदार असं त्यांनी त्यांचं आयुष्य काढलं होतं. तूही त्यांच्याप्रमाणे कर्तृत्ववान हो आणि आपल्या आयुष्यात काहीतरी करून दाखव. हो आई, मी नक्कीच काहीतरी नाही, निश्चितच खूप काही करून दाखवेन, खूप काही करून दाखवेन आणि मी आयुष्याची बाजी जिंकून दाखवेन. बाजीच्या स्वरामध्ये असलेला आत्मविश्वास पाहून त्याच्या आईला खरोखरच मनापासून आनंद झाला, कारण आता बाजीला आयुष्य कळत होतं आणि आयुष्याचा आनंद कसा घ्यायचा हेही त्याला हळूहळू का होईना लक्षात येत होतं. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.